नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. आज आपण बनवणार आहोत एक नॉनव्हेज रेसिपी. एक ही जी रेसिपी आहे ही इंडियन रेसिपी नाही आहे, ही अफगाणी रेसिपी आहे. आपण तिला इंडियन पद्धतीने बनवणार आहोत. हिचं नाव आहे चिकन केपसा बिर्याणी रेसिपी. तर या रेसिपीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, किती प्रमाणात लागणार आहे ते मी तुम्हाला सर्व स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे आणि सांगणार पण आहे. तर व्हिडिओ जो आहे आपला थोडा लेंदी होईल, मात्र पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल की ही रेसिपी कशी बनवायची स्टेप बाय स्टेप. आणि एकदा जर तुम्ही ही रेसिपी बनवाल तर तुम्हाला ही रेसिपी एवढी आवडेल ना की सांगू शकत नाही. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट केल्याशिवाय जाऊ नका आणि मेन सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्र परिवारांना पण पाठवा. जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक आणि कमेंट केल्याशिवाय तर पुढे जाऊच नका. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. या ठिकाणी बघा, आपण काही खडे मसाले पावडर मसाले घेतलेत. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद, 1 चमचा तंदुरी मसाला, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा मीठ, अर्धा टीस्पून काळं मीठ, 1 चमचा धने पावडर, अर्धा टीस्पून चाट मसाला आहे, अर्धा टीस्पून गरम मसाला. या ठिकाणी आपण दही घेतले. दही आपण घेणार आहोत 1 वाटी. आपण हे ना इथे अख्खी कोंबडी घेतली होती, तिची असे आपण 4 पार्टमध्ये तुकडे केलेले आहेत, पीसेस. तिला आपण असे कट मारून आणलेले आहेत हे. चला तर मग आता सुरुवात करूया. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत हे सर्व पावडर मसाले.
मित्रांनो, आपल्याकडून स्किप झालं होतं की अद्रक लसणची पेस्ट भरपूर अशी आपण इथे पूर्ण 1 चमचा पेस्ट घेतलेली आहे. 1 वाटी दही घेतले आपण इथे. अर्धा टीस्पून तेल, 1 टीस्पून घेतला तरी चालेल. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, हे आपलं मॅरिनेशन करून रेडी झालेलं आहे. आपण यामध्ये फूड कलर टाकला होता, हा जेलवाला. हा कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला हा सहज मिळून जाईल. आपण याचे 4 ड्रॉप टाकून याला पूर्ण असं मिक्स करून ठेवलेलं आहे. हे बघा मित्रांनो, आपण याला 8 तासासाठी मुरण्यासाठी ठेवून दिलं होतं. Chicken बघा आपलं चांगलं मुरलेलं आहे. आपण याला फ्रीजमध्ये ठेवलेलं नाही, आपण याला बाहेरच असं याच्यावरती कव्हर करून थंड ठिकाणी ठेवून दिलं होतं. मला काही जणांच्या कमेंट्स असतात, आमच्याकडे फ्रीज नाही तर आम्ही कुठे ठेवायचं, तर त्यांच्यासाठी ही खास आहे की जर फ्रीज नसेल तरीही तुम्ही याला असं मॅरिनेट करून थंड ठिकाणी ठेवू शकता. चला तर मग आता पुढची स्टेप करूया. कढईमध्ये आपण जरासं तेल घेतले, 1 चमचा तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण हे पीसेस उचलून यामध्ये ठेवणार आहोत कढईमध्ये. आता आपण याला चांगलं कुक होऊ देणार आहोत. लो टू मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे आपल्याला. आता आपण याला कव्हर करून ठेवून देणार आहोत.
याला आपण 2 पार्टमध्ये मस्त फ्राय करून घेणार आहोत. 2 पीस आत्ता, 2 पीस नंतर. चांगला आता आपण याला 1-2 मिनटे या साईडने, पण दोन साईडच्या 2 मिनटानंतर याची आपण साईज चेंज करणार आहोत. बघा मित्रांनो, आपण इथे बासमती राईस उकडून घेतला आहे चांगला. त्यामध्ये बघा आपण खडे मसाले टाकले होते, लवंग, इलायची, दालचिनी, तेजपत्ता, शाही जिरा आणि थोडंसं तेल टाकून आपण याला चांगलं उकडून घेतले. आणि बघा आता याचं पाणी काढून आपण याला थंड व्हायला ठेवलेलं आहे. गार्निशिंगसाठी आपण इथे 2 अंड्यांचा यूज करणार आहोत. ती पण आपण अंडी इथे उकडायला ठेवली आहेत. 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत आपण, त्याला आपण चांगलं असं ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे. याचा उपयोग आपण पुढे करणार आहोत. तर 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आता आपण याची साईज बाजू चेंज करणार आहोत. बघा खूप चिकन पण बघा कसं चांगलं कुक झालेलं आहे. अशा प्रकारे आपण याला 2 वेळेस असंच याची बाजू पलटून घेणार आहोत. म्हणजे चिकन जे आहे आपलं चांगलं शिजणार आहे, कुक होणार आहे. आता परत आपण याला एक 2 ते 3 मिनटं असं झाकून ठेवणार आहोत. गॅस जो आहे आपला लो टू मिडियमवरती ठेवायचा, हायवरती नाही ठेवायचा. हायवर ठेवाल तर चिकन खालून पूर्ण करपणार, जळणार. तर बघा मित्रांनो, आपण दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे कुक करून घेतलेलं आहे. चिकन पण आपलं बघा एकदम चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे. हे बघा, आता आपण याला काढून घेऊया. अशाच पद्धतीने दोन्ही साईडने चांगलं कुक करून घ्यायचं, म्हणजे चिकन पण शिजतं आणि फ्राय पण होतं. तुम्ही याला स्टार्टरच्या रूपामध्ये पण खाऊ शकता.
हे बघा किती चांगल्या प्रकारे आपलं Chicken कुक झालेलं आहे आणि फ्राय पण झालं आहे चांगलं रोस्ट. आता असंच आपण दुसरे जे पीसेस आहेत त्याला पण आपण चांगलं फ्राय करून घेणार आहोत रोस्ट. आता आपण हा दुसरा पीस ठेवलेला आहे फ्राय करण्यासाठी. ह्याला पण चांगलं आपण एकदम मस्त असं रोस्ट करून घेणार आहोत आणि दोन्ही साईडनी दोन दोन वेळेस याची बाजू चेंज करून घेणार आहोत 2 ते 3-3 मिनिटांनी. Chicken पण चांगलं आपलं मस्त मधून शिजणार पण आहे आणि तंदूर पण होणार आहे चांगलं. बघा मित्रांनो, आपलं Chicken किती मस्त रोस्ट झालेलं आहे. तुम्ही याला चिकन तंदुरी समजून, म्हणजे अशीच असते ती पण सेम, स्टार्टर म्हणून हिला खाऊ शकता. याच्यावरती लिंबू पिळायचं, चाट मसाला टाकायचा आणि खायचं. आता आपण ग्रेव्हीची रेसिपी स्टार्ट करणार आहोत. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते. इथे मी शेजवान चटणी घेतली आहे 150 ग्राम, रेड सोया सॉस 2 चमचे, रेड चिल्ली सॉस 2 चमचे, ग्रीन चिल्ली सॉस 2 चमचे, विनेगर 2 चमचे. याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी आपण एक मोठा आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एकदम बारीक कट करून घेतलेला एकदम ग्रेव्हीसाठी. इथे आपण 1 वाटी पाणी घेतले, त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर 1 चमचा टाकलेला आहे. याचा यूज आपण ग्रेव्हीमध्ये करणार आहोत थिकनेससाठी. 1 चमचा तेल, या ठिकाणी आपण एक मोठी गड्डी लसणाची घेतली होती, तिला एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे. अशा प्रकारे ही कांद्याची पात, तिला पण आपण मस्त धुवून बारीक कट करून घेतली आणि ही फ्रेश कोथिंबीर. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा. कांदा चांगला भाजून झाला, थोडा कलर चेंज झाला नाही याचा, मग आपण यामध्ये लसूण ॲड करणार आहोत. त्याच्यातला तो पण चांगला मस्त फ्राय करून घेणार आहोत. लसणाचा कलर चेंज झाला की मग आपण यामध्ये जे सॉसेस मिक्स केलेत ना ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत. मित्रांनो, आपण सॉसमध्ये ना टोमॅटो सॉस टाकायचं विसरलो होतो. 2 चमचे टोमॅटो सॉस ॲड केलेला आहे, तो आपल्याकडून स्किप झाला होता. तर ग्रेव्हीला चांगली अशी उकळ आली की आपण यामध्ये जे पाणी घेतले आपण कॉर्नफ्लॉवर टाकून ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत पाणी. आपण यामध्ये मीठ ॲड केलेलं नाही आहे, कारण आपण जेवढे पण सॉसेस घेतलेत ना त्या सगळ्यांमध्ये ऑलरेडी मीठ असतं. तर पहिले चाखून बघायचं, मगच मीठ ॲड करायचं.
तर यामध्ये ॲड करणार आहोत ग्रीन कांद्याची पात, कोथिंबीर, आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत चिकनचे पीसेस. आता आपण याला एक मंद आचेवरती एक 2 मिनटं असंच कुक होऊ देणार आहोत. तर रेडी तर झालेलं आहे, फक्त एक 2 मिनटं पूर्ण याच्यामध्ये तो जो सॉस आहे पूर्णमध्ये ऑब्झर्व झाला पाहिजे. मित्रांनो, आता बघा ग्रेव्ही पण झाली आहे, तंदूर पण झालं आहे, सगळं झालं. आता राईची तयारी, फायनल स्टेप. या ठिकाणी बघा आपण एक मोठं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये 1.5 चमचा तेल घेतलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत. या ठिकाणी आपण जो ब्राऊन फ्राय करून घेतलेला कांदा होता ना, तो आपण यामध्ये ॲड करतोय. थोडंसं उरलेलं लसूण, अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूण पण आपलं चांगलं तेलामध्ये फ्राय झालेलं आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत एक Biryani मसाला, 1 चमचा. तुम्ही कोणताही Biryani मसाला घेऊ शकता.
आपण जे सॉस मिक्स करून बनवले होते ना, ते आपण यामध्ये ॲड करतोय. यामध्ये ॲड करणार आहोत राईस. बघा, आपला राईस पण बनून रेडी आहे. आता आपण यामध्ये ॲड करतोय ग्रीन कांदा, ऑनियन. कोथिंबीर, यामध्ये मीठ टाकूया. आपण भात शिजताना पण मीठ टाकलं होतं, थोडं मिठाचं प्रमाण कमी दिसलं म्हणून आपण याच्यामध्ये मीठ ॲड करतो.
तर मित्रांनो बघा, आता आपला राईस बनवून रेडी आहे. तर वाजलेत सकाळचे 12, जेवणाचा टाईम झालेला आहे. चला तर मग मी आता तुम्हाला ही सर्व करून दाखवतो. तर मित्रांनो बघा, आपली केपसा बिर्याणी बनवून रेडी आहे. बघा बनली आहे की नाही एकदम ढाबा आणि रेस्टॉरंटपेक्षाही छान. तुम्ही अशा पद्धतीने बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी बनली होती. मस्त बनली की नाही एकदम. तर मित्रांनो, आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. आता राहत नाही आहे, खूप टेस्टी झालेली आहे, खायची आहे ना, मग या पटकन. चला.